आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
तालुक्यातील वडगाव पाटण या गावामध्ये सहा मेला संध्याकाळी सहा वाजता ढगाळ वातावरण निर्माण होऊन अचानकपणे वारं वादळाला सुरुवात होऊन शेती पिकाला नुकसान होण्यास सुरुवात झाली. तेजराव सदाशिव घुले पाटील राहणार ते वडगाव पाटण तालुका जळगाव जामोद यांच्या शेतातील नऊ हजार केळीच्या खोडापैकी तीन हजार केळीच्या खो झाडाचे पुढे जमिनीपासून उपटून बाजूला पडले व केळीचे खोड नष्ट झाले आहेत. याला आता एक महिन्यामध्येच केळीचे घड लागले असते ते अशी केळी तयार झालेली होती, परंतु निसर्गाच्या अवकृपेमुळे आसमानी सुलतानी संकटाच्या कहराने या शेतकऱ्याचे आज रोजी लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे दिसत आहे. तसेच तालुक्यामध्ये इतर ठिकाणी कांदा, ज्वारी, मका याचेही नुकसान झाल्याचे अगोदरच शेतकरी सोयाबीन, मका या पीक मालाला भाव नसल्यामुळे हैराण परेशान झालेला होता व उत्पन्नही यावर्षी कपाशीचे व मक्या सोयाबीनचे कमी लागल्यामुळे शेतकरी त्रस्त झाल्याचे दिसत होता. त्यांच्यावर आता हे दुहेरी संकट आलेले असून या संकटातून शासनाने या शेतकऱ्याला बाहेर काढावं, काहीतरी अनुदान द्यावे, मदत करावी अशी दैना आज रोजी या शेतकऱ्याची झालेली आहे. अचानक जोरदार वाऱ्या वादळामुळे जळगाव जामोद तालुका परिसरात शेतीसह नागरिकांच्या घरातील पत्रे उडून गेले आहेत, काही पडझड झालेली आहेत, असे की पत्रे उडाले, भिंती पडणे असेही तुरळक ठिकाणी घटना घडलेल्या आहेत व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदती देण्यात यावी. नुकसान झालेल्या शेतकरी शिवकुमार तेजराव घुले पाटील, सो कल्याणी शिवकुमार घुले पाटील, तेजराव सदाशिव घुले पाटील या तीन शेतकऱ्याच्या शेतामध्ये या केळीची लावण झालेली असून शासनाने पायाचा व्यवस्थित पंचनामा करून या शेतकऱ्यांना लोकशाही मार्गाने नुकसान भरपाई शासनाकडून मिळवून द्यावी अशी मागणी या शेतकरी वर्गाकडून करण्यात येत असून बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी शिवश्री बी एम गुरव बुलढाणा यांनी शेतकऱ्याच्या शेतात बांधावरून ग्राउंड रिपोर्ट, व्हिडिओ, फोटो आपण बघतच आहात. नऊ हजार केळीच्या खोडापैकी तीन हजार केळीच्या खोडाचे कसे नुकसान झालेले आहे, शेतकऱ्याचे किती नुकसान लाखो रुपयाचे. आता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांची ही केळीचा घड पडण्यास सुरुवात झाली असती. पंच्याहत्तर टक्के उत्पन्न हे आल्यामध्ये जमा होते, परंतु अस्मानी सुलतानी संकटाच्यामुळे तोंडा घासी आलेला घास शेतकऱ्याच्या तोंडी आज रोजात निघून गेला आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन व्यवस्थित पंचनामे करून हैराण परेशान झालेल्या शेतकऱ्यास आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नुकसान झालेले शेतकरी तेजराव घुले पाटील, शिवकुमार घुले पाटील, सोकल्याणी शिवकुमार पाटील राहणार वडगाव पाटण या शेतकऱ्यांनी केलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात शेतकऱ्याचे बाईट पण आपण पाहत आहात कशी नुकसान झालेली आहे, किती त्रस्तपणे शेतकऱ्याचे झाडं जमिनीपासून उपटून पडलेले आहे. जमिनीवरून केळीचे झाड पाहत आपण फोटोमध्ये आहात. केळी ही अशी वस्तू आहे की ते झाड पुन्हा लावण्यावरही त्याला घळ पडणार नाही, केळी येणार नाही. तरी या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून व्यवस्थितपणे या सर्व शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा अशी विनंती तेजराव सदाशिव घुले पाटील, शिवकुमार तेजराव पाटील, सुकल्याणी शिवकुमार पाटील या त्रस्त शेतकऱ्यांनी केलेली आहे.
केव्हा आली होती हवा? कोणत्या तारखेला आली होती?
सहा तारखेला हवा आली होती संध्याकाळी सहा वाजता.
किती वाजता? हं, हं.
त्याच्यामुळे आमच्या केळीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. म्हणजे जमीनदोस्त केळी झाल्या, त्याच्यामुळे भयानक नुकसान आहे.
हां हां हां.
खर्च केला याच्यावर तर अक्षरशः जमीनदोस्त झाले.
हं.
याच्यामुळे काही उत्पन्नाची अपेक्षा राहिलेली नाही.
बरं, तर किती केळी लावलेली होती तुम्ही? हे काय घटना तुमच्या शेताचा, तुमचं नाव काय आहे?
माझा गट नंबर चार, माझं नाव तेजराव सदाशिव पाटील, गट नंबर चार आहे.
हं.
तर माझ्या शिवारात ए ती एक हेक्टर केळी लावलेले आहेत ते, त्याच्यातून बरेचसे झाडं पडले आता.
बरं, एक हेक्टर केळी तुमची, त्यामधून अर्धी केळी तुमची कामातूनच गेली.
हो, त्याचा विमा काढलेला आहे. अर्धी केळी कामातून गेली, म्हणजे साठ सत्तर टक्के केळी कामातून.
बरोबर. बरं, शासनाकडून काय मागायचं आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला शासनाकडून?
शासनाकडून मदत भेटायची अपेक्षा आहे आता. आता नाही
हं. शासनाकडून तुम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, विमा मिळाला पाहिजे.
मिळायला पाहिजे, विमा मिळाला पाहिजे.
विमा काढला आहे का?
हा विमा काढलेला आहे.
काढलेला आहे. बरं, हे जी झालेली ते तुमची पण झाली नुकसान, अवांतर अजून पण शेतकऱ्याच्या झालेले आहे.
अजून काही लोकांच्या पण काही काही भागात जिकडे हवा सुटली तिकडे जास्त नुकसान झालं, काही काही भागात हवा कमी आहे तिकडे कमी झालं.
बरं, अच्छा, म्हणजे जवळपास तुमच्या एरियात तुमचेच दिसतं थोडंसं जास्त.
हा बराचसा जास्त ते दिसतेच, ॲक्च्युअल रिअल आहे ते आता.
हा हा रिअल आहे. आता ही तुमच्या मते जर आपण डबल जर झाडं लावले तर याला केळी येऊ शकते का दादा?
नाही, आता शक्यता कमी आहे, काऊन की हे राहिलेलं झाडं, हे खाली पडेल झाडं, याचा काही मेळ बसत नाही.
बसत नाही का?
नाही नाही,
म्हणजे आता हे झाड पडलं, हे कामातूनच गेलं.
कामातून जाते झाड हे पूर्ण, वन टाईम बसते काम त्याचं, डबल नाही येत त्याचं.
अच्छा, मोठं नुकसान झालेलं आहे तुमचं आणि शासनाकडून तुम्हाला मदतीची अपेक्षा आहे.
भयंकर नुकसान झालेलं आहे.
तहसील तलाठी मंडळाचे कोणी तलाठी अधिकारी पंचनामा करून गेले का?
तलाठे पाहून गेले, येऊन पाहून गेले ते, पंचनामा करून गेले, पाहून गेले ते, पाहणी केली त्यांनी.
चालेल.
कृषी विभागाचा कोणी आला नाही अजून.
नाही का? मग तुम्ही फोन वगैरे लावला नाही का त्यांना?
हा, कृषी विभागाला फोन लावला ना.
बरं, मग काय म्हणणं पडलं त्यांचं? येतो.
हा, येतो येतो संपाय म्हणत ते काही.
बरं बरं बरं, त्यांना तुम्ही भेटा. शासनाच्या दरबारी बी आपण हे तुमचे घराणे माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या दालनामध्ये हा विषय आपला तुम्ही घेणारच आहोत तुमचा, आणि नुकसान तुमची खरोखर झालेली आहे.
तुम्ही सदन कास्तकार आहे, सदन बी कास्तकार असला तर मजुरी, रोजमजुरी याला खर्च लागतो आणि तुमचं खरोखर ॲक्च्युली नुकसान झालेलं आहे.
नुकसान खूप झालेलं आहे.
चालेल.